नमस्कार मंडळी, आज बेंद्राचा सण आणि ह्या खास दिवशी बनवली जाते ती पारंपरिक गोड कापण्या. ही रेसिपी थोडीशी विसरली जाते, पण तिचा स्वाद आजही तितकाच खास. चला तर मग बनवूया खुसखुशीत आणि गोड कापण्या. त्यासाठी लागणारं साहित्य, आधी मी गूळ दोन वाट्या घेतल्या आहेत, गव्हाच्या प्रमाणानुसार घेतला आहे मी, आणि पाणी दोन वाट्या. गुळाचं जेवढं आपण गूळ घेतलं तेवढंच पाणी घ्यायचं. तुम्ही बघू शकता मी पाणी पण तेवढीच वाटी घेतलं आहे. सर्वात आधी गूळ आणि पाणी एकत्र करून उकळायला ठेवा. गॅस कमीच ठेवायचा आहे इथे. सतत हलव हलवत राहिलं की गूळ पटदिशीने विरघळेल आपला, त्यामुळे मी ते हलवतीये सारखी. तुम्ही बघू शकताय गूळ पूर्णपणे विरघळला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि पाक चांगला थंड होऊ द्या. आता आपण पीठ मळण्यासाठी साहित्य बघूया. मी गव्हाचं पीठ चार वाट्या घेतलं आहे, ज्वारीचं पीठ चार चमचे, बेसन दोन वाट्या, वेलची पूड अर्धा चमचा घेतला आहे आणि थोडीशी खसखस घेतली आहे वरनं भुरभुरण्यासाठी. इथं मी कापण्याचं प्रमाण जास्त ठेवलं आहे, तुम्ही कमी प्रमाणातही करू शकता. जसं की तुम्ही दोन वाट्या गव्हाचं पीठ घेऊन एक वाटी बेसन घे घ्यायची आणि दोन चमचे ज्वारीचं पीठ. आता हे आपण कणिक मळून घेऊया ही सगळे. आता बेसन मी दोन वाट्या घेतले, ज्वारीचं पीठ घेतलं आहे आणि वेलची आणि थोडंसं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून मी तेल गरम करायला ठेवलं आहे. दोन ते तीन पळ्या मी घेतलं आहे तेल इथं. आता हे लगेच आपण त्यात हात घालू नका, चमच्याने आपण सगळं मिक्स करून घेऊया आधी. मग मोहन थोडंसं गार झालं की आपण पीठ मळून घेऊया. हे अशा प्रकारे आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता गुळाचा पाक घालून घट्ट पीठ मळा. पाणी गाळून घ्या, कारण की गुळात थोडीशी खर वगैरे असते. आता हे अशा प्रकारे आपण मळून घेऊया थोडं थोडं गुळाचं पाणी घालत.
आमच्या घरी ह्या कापण्या खूप आवडतात, त्यामुळे मी ते जास्त प्रमाणे करते. तुम्ही कमी प्रमाणातही करू शकता. पीठ आपल्याला जास्त सैल नाही करायचं, आपल्याला घट्ट असं मळायचं आहे. मी तर पाणी जेवढं मी घेतलेलं तेवढंच वापरलं आहे. आता हे पंधरा मिनटं झाकून ठेवूया आपण. पंधरा मिनटं झालेली आहेत. आता हे व्यवस्थित मळा आणि त्याचे गोळे करून घ्या. मी आता इथं अशा प्रकारे एक लोळी करून घेतली आणि ते कापून घेणार आहे सेम सेम आकारात. तुम्ही हे अशा प्रकारे एकदा कापण्या करून बघा, घरच्यांना खूप आवडतील, एकदम खुसखुशीत होतात. आणि मोहन घातल्यामुळे कापण्या कुरकुरीत होतात, त्यामुळे मोहन हे टाकायचीच असते. आता मी इथे लाटून घेते. जाडसर लाटायचं आहे आपल्याला, इथं पातळ लाटायचं नाही आहे. वरनं ख खसखस भुरभुरायची आहे. आता आपण परत एकदा लाटून घेतोय, कारण की खसखस चांगली पिठात बसेल. असं केल्याने तेलात खसखस सुटत नाही, त्यामुळे लाटून घ्यायचं त्याच्यावरनं, म्हणजे व्यवस्थित बसली जाते खसखस. आता आपण कापून घेऊया. तुम्ही तुमच्याप्रमाणे कसेही कापू शकता. मी तर डायमंड शेपमध्ये कापणार आहे, तुम्ही चौकोनमध्ये पण कापू शकता. जसं तुमच्या घरी पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही कापलीत असलं तरी चालतात कापण्या. मी तर डायमंड शेपमध्ये कापले आहेत, ते दिसताना पण खूप छान दिसतात. आणि आपल्याला जास्त पातळ लाटायची नाही आहे लातिंबी, थोडीशी जाडसर लाटायची आहे, त्यामुळे कशी खुसखुशीत होते, कडक होत नाही, वातड होत नाहीत. तर हे असेच आपण सगळे गोळे लाटून घेऊया. मी तेल गरम करायला ठेवलं होतं लाटतानाच. आता आपण त्यात कापण्या टाकणार आहोत आणि दोन्ही बाजूनी कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. जास्त करपून द्यायचे नाही आहेत आपल्याला.
ह्या अशा ब्राऊन कलर थोडासा झाला की आपण काढून घेणार आहोत, कारण की आपण गॅसवरनं बाहेर काढलं तरी सुद्धा ते प्रोसेस चालू असते तळण्याची, त्यामुळे काळपट होत नाहीत. त्यामुळे ह्या रंगाच्या असतानाच आपण काढून घेणार आहोत त्या. ही पारंपरिक रेसिपी पुन्हा एकदा करून बघा आणि घरच्यांनाही आवडेल खूप. साधा आणि खासवर अशीच खास गावाकडची चव आणत राहू. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.